नमस्कार, जय शिवराय. Nikhil Mhaske Vlogs आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कुठे आलो हे मी नंतर सांगतो, त्याच्या आधी ही मागची अवस्था बघा गाड्यांची. पूर्ण भले टायर ब्लॉक झालेत, स्लिप होत आहे आणि पाऊस पण जोरदार आलाय आता. कॅमेराला चिखल खायला घालतील हे आता. काय झाली?
पाय स्लिप होतं माझं.
हळूहळू पडायला लागली तर सांग. तर आज आपण आलोय मंगरूळ गडाला भेट देण्यासाठी, म्हणजेच talegaon dabhade परिसरामध्ये असलेला हा piracha dongar आहे.
थांबूया थोडं.
चला आता तुम्हाला दाखवतो पुढे काय आहे गडावर.
ऑन रोड लगेच लागतो तर मग
महेश सरांचे पाय बघू शकता तुम्ही खाली.
तुमची बॅग बघा मागं.
आमची बॅग तर खराब झाली.
आमची तुमची बॅग दाखवतो, निखिल सरांची बॅग दाखवतो आम्ही. हे बघा, थांबा एक मिनिट. हे बघा, आणि निखिल सरांनी घातलाय व्हाईट शर्ट.
वाईट.
कॉंग्रॅच्युलेशन. आणि हे बघा, हे सगळ्यात क्लीन माणूस, काहीच झालेलं नाही याला.
तर सांभाळून
पावसाळ्यात किल्ल्यांवर येणं म्हणजे हे असलं काहीतरी करावं लागतंय.
गाडी घ्यायला पाहिजे होती आपण.
सगळीकडे गवत आहे, आमच्याकडे काठी नाही आहे.
सगळं ओलं होत आहे गवतावरचं पाणी.
आणि हे बघा, पॅन्ट महेश सरांची अर्ध्यापर्यंत ओली झाली ऑलमोस्ट, कारण गवतावरचं सगळं दवबिंदू पाणी सगळं लागतंय पायाला. ऑलमोस्ट 30 मिनिट झालेत आम्हाला ट्रेक सुरू करून. मध्ये काही ठिकाणी दगडी पायऱ्या लागल्या, काही ठिकाणी सिमेंटच्या पायऱ्या बांधलेल्या आहेत. पण पावसाळ्यात थोडासा घसरडा ट्रेक आहे, निसरडा आहे, प्रत्येक ठिकाणी प्रॉब्लेम येऊ शकतो उतरताना. चढताना तर आम्हाला काही वाटलं नाही आता,
सध्या तर काही वाटलं नाहीये.
उतरताना थोडासा इश्यू येणार आहे, 100% येणार, बरोबर. त्यामुळे येताना जरासं जपून या. आणि गवत एवढं माजलंय, सगळीकडे गवत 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 झालंय, तर जो ट्रेल रूट आहे तो पण शोधणं थोडंसं अवघड जातंय काही ठिकाणी. त्यामुळे माहिती बघा, व्हिडिओ बघा काही लोकांच्या, जेणेकरून तुम्हाला नक्की ट्रेल रूट काय आहे तो कळेल. आणि काही ठिकाणी असं आहे की तुम्हाला रस्ता दिसत नाही कुठे जायचा आहे, तर पुढचं थोडंसं जाऊन बघा, पुढे त्या रस्त्याला काही सापडतंय का, सापडलं तर त्या रोडने पुढे जा, बरोबर. आणि पावसामुळे थोडंसं धुकं पण येत आहे, चष्मा पूर्ण हे झालं आहे व्हाईट एका बाजूला. चला भेटूयात आता वरती. आणि आमचे प्रचलित सर इकडे बसलेत खाली.
खाली बसलंय प्रचलित.
दिसताय का तुम्हाला? हात दिसत असेल कुठेतरी तिकडे कोपऱ्यात.
हात दिसत असेल त्याचा.
एक थोडासा स्टीप पॅच आहे, तो चढून आलो की तुम्हाला तुमच्या डाव्या हाताला काहीतरी असे अवशेष दिसतात बघा. इथे कोरलेलं आहे, एक प्रकारे तासलेलं आहे. पुढच्या बाजूला पण तासलेली बाजू आहे इकडनं आणि या बाजूनी पण सेम आहे, म्हणजे तीन बाजूनी तासलेली जागा आहे. तर काय असावं, टाकं असू शकतं एखादं, किंवा दरवाजाची जी एंट्री असते ती पण ही असू शकते असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे या असल्या काही गोष्टी या मंगळूर गडावरती आपल्याला बघायला मिळतात आणि ज्याच्यामुळे याला गड आपण परफेक्टली म्हणू शकतो. तर आता आपण इथून पुढे जातोय, एक 2 ते 3 मिनिटात आपण वरती पोहोचूयात. ते बघा, प्रचलित जिथे उभा आहे ना त्याच्या डाव्या हाताला, प्रचलित तिकडे बोट कर हळू सर, डाव्या हाताला दरवाजाचे अवशेष आहे तिथे बोट करतोय ते, आणि अगदी त्याच्या समोर, एक्झॅक्टली त्याच्या समोर पायऱ्यांची रचना आहे बघा. म्हणजे तो दरवाजाचे अवशेष ते असावेत असं मला तरी वाटतंय. गडावर आल्यानंतर तुम्हाला एक शेड दिसतंय आणि उजव्या बाजूला पीर आहे आणि त्या पिराच्याच खालच्या बाजूला इथे आपण जेव्हा एंट्री मारतो त्यावेळेस एक पाण्याचं टाक आहे. त्यातलं पाणी स्वच्छता दिसतंय कारण वरच्या बाजूने छत वगैरे टाकलंय. आणि हे खांब टाका आहे की नाही हे बघता येत नाही कारण पूर्णपणे छत आहे आणि जरी खांब टाका असेल तर ते त्या बाजूला वाढलेलं असेल, एक्सटेंड झालेलं. आणि या गडावरती दुसरं खांब टाका आहे, त्यामुळे आपण असा अंदाज बांधू शकतो की हे पण खांब टाका आहे.
तर तू आत घुसेल तर. तुला नको का पाणी? ते हेल्मेट म्हणून बरोबर मग.
तिकडे मागे पिराचा दर्गा आहे, त्या बाजूने खाली उतरलो थोडंसं, म्हणजे पहिलं जे टाकं होतं त्याच्या लेवलला आलो. तर पुढे इथे तुम्हाला आता पाणी पूर्ण भरलं या टाक्यामध्ये पावसामुळे. तर हे एक खांब टाकं आहे, हे कन्फर्म खांब टाका आहे. आणि याच्या पुढे थोडंसं पुढे गेलो मी फक्त, तर बघा या बाजूला देखील एक टाकं आहे. हे दोन्ही शेजारी शेजारी टाके बघितले की मला थोडंसं आमच्या संगमनेर भागामध्ये असलेल्या पेमगिरी किल्ल्याची आठवण होते, कारण जे बाळंतणीचं टाकं आहे तिथलं ते पण खांब टाकं शेजारी आहे आणि त्याच्या शेजारी एक अपूर्ण अवस्थेतलं टाकं आहे. कदाचित हे टाकं देखील त्याच प्रकारचं असावं, बरोबर. आता गडावरची आपण पीर बघितला, 2 टाकी बघितली, सॉरी 3 टाकी बघितली. आता आपल्याला फक्त एक गुहा बघायची आहे. ती गुहा गडाच्या जो पीर आहे त्या पीराच्या डाव्या बाजूला आहे आणि आपण त्या पीराच्या उजव्या बाजूला सध्या आलेलो आहोत. चला आता दुसऱ्या बाजूला जाऊयात.
मग नको करायला, शेवटी करायला होतं ते. त्या दुसऱ्या पिरापासून आहे ना थोडंसं पुढे आलं की हा जो रस्ता जातोय ह्या कारवीमधून, हा रस्ता त्या गुहेकडे जातोय, बरोबर. परंतु काय झालंय, मी जस्ट फक्त थोडंसं पुढे गेलो तर भरपूर साऱ्या मधमाशा उडाल्या. त्यामुळे ज्यावेळेस आपण पावसाळ्यामध्ये किल्ल्यांवरती फिरतोय तेव्हा माशांचा अटॅक होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात आणि आपल्याला तोच चान्स घ्यायचा नाही, आपल्याला ती रिस्क घ्यायची नाहीये. त्यामुळे आपण इथून खाली जात नाहीये. तुम्हाला त्या गुहेचा इंटरनेटवरचा फोटो मी टाकतोय, मी पण तिकडे गेलेलो नाहीये, पण हा रस्ता तिकडे जातो हे कन्फर्म आहे. पिरापाशी एक माकड आहे,
तो खायचा शोधतोय.
भयानक आहे तो बाबा, नको मी ना राहत.
काहीतरी खायचं शोधतोय. आम्हाला खरं त्या बाजूला जायचं होतं थोडंसं, बट ते गुरकतंय तिकडे गेल्यानंतर,
मध्ये आडवा येतो आम्हाला.
जाऊनच देत नाही त्या बाजूला. चला जाऊ द्या, त्या बाजूला काही नाही, गडाचे अवशेष जास्त नाहीच आहेत तिकडे, फक्त ती एक गुहा होती तर ती आपण अवॉइड केली. जे आपल्याला शेड दिसत होतं ना त्या शेडमध्ये मी सध्या आहे. जस्ट फक्त बघायला आलो काय असेल इकडे. तर इथे कदाचित जर एखादा कार्यक्रम असेल तर त्याच्या स्वयंपाकासाठी दगड वगैरे मांडून ठेवलेले आहेत, बरोबर. बट तुम्हाला इथे दिसतंय का बाकीचा कचरा, जो स्वयंपाकाचा कचरा आहे तो पण इथेच आहे. त्यासोबतच तो ठीक आहे, तो आपण मान्य करूयात. सिगारेटची पाकिटं आहेत तिकडे, गुटख्याची पण रॅपर्स वगैरे आम्हाला येताना पण थोडेफार दिसले, बरोबर ना. अशा प्रकारे भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. किंवा थम्सअपच्या बॉटलचं हे छोट्या छोट्या बॉटल्स आहेत त्या 10-20 रुपयावाल्या. तर piracha dongar की mangrul gad, आपण जर गड म्हणतोय या गोष्टीला किंवा आपण एखादं धार्मिक स्थळ देखील म्हणतोय, तर या अशा प्रकारच्या गोष्टी का कराव्या आपण, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्या टाक्यांपासून आपल्याला एक असं सुंदर दृश्य बघायला भेटतं. समोरच्या बाजूला आहे ते शेडनेट्स आहेत, ज्याच्यामध्ये फुलांची शेती वगैरे केली जाते. इथे एक नवीन कंपनी बनते आणि त्यासाठी त्यांनी रोड बांधलाय, तो रोड पण खूप सुंदर दिसतोय बघा. आणि या बाजूला कदाचित हे talegaon dabhade गाव असेल, बरोबर ना, ते असावं असं मला तरी वाटतंय, कारण आपण
इंद्रायणी नदीचा पण तुम्हाला चांगला व्ह्यू दिसेल.
हा आणि हा समोर जे दिसते ती इंद्रायणी नदी आहे, वळणं वळणं घेत गेलेली बघा. खरा तर व्ह्यू हा पलीकडच्या बाजूने येतो, बट आपल्याला त्या वानराने तिकडे जाऊच दिलं नाहीये, त्यामुळे काय आता चला मंगळूर गडाची आपली ही सफर इथे संपवतोय आपण. जरा वेळ विश्रांतीला थांबलो होतो इथे, आता परत उतरायला लागणार आहे. परंतु ही व्हिडिओ इतकेच होती. मंगळूर किल्ल्याला तसा काही इतिहास लाभलेला नाहीये, परंतु एक गोष्ट आहे की ज्या घाटवाटा होत्या त्या घाटवाटांचे पहारेकरी म्हणून किल्ले बांधण्यात आले होते, त्यापैकीच हा एक किल्ला असावा असं आम्हाला तरी वाटतंय. आता इतिहासामध्ये याचा काही एक पुरावा सापडत नाही, या गडाचं नावही इतिहासात शक्यतो सापडत नाही आपल्याला. तर मग गडाचे जे पुरावे होते, जसं की दरवाजा होता, त्याच्या पुढे पायऱ्या होत्या, टाके होते, हे मी तुम्हाला दाखवले. त्यामुळे याला गडाचं स्वरूप आहे आणि आपण याला गड म्हणू शकतो. फक्त एकच गोष्ट आता मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे ही जी इंद्रायणी नदी दिसते तुम्हाला मागच्या बाजूला, या इंद्रायणी नदीच्याच काठावरती पुढे या मावळ प्रांतामध्ये एक भुईकोट किल्ला आहे, गडी आहे, जी सरसेनापती खंडेराव दाभाडे यांची गडी म्हणून ओळखली जाते. त्या गडीचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी अपलोड केला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती व्हिडिओ देखील नक्की बघा. या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
चला टाटा, बाय बाय.